मी अमित रेवाळे kokani सातबारा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्यासाठी नव्याने एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. ही प्रॉपर्टी आहे devrukh ratnagiri या हायवेलगत आठ गुंठा असलेली, त्याच्यामध्ये टू बी एच के असं कोकणी कौलारू घर आहे. मित्रांनो, सुंदर अशी प्रॉपर्टी आहे, कागदपत्र क्लिअर आहेत, एकच सिंगल ओनर आहेत, रिसेल प्रॉपर्टी आहे, कोणतीही कागदपत्रांची कोणतीही अडचण नाही आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो की डांबरी रोड टच असलेली, म्हणजे devrukh ते ratnagiri जाणारा जो मुख्य रस्ता आहे, हायवे आहे, त्या रोडला लागून असलेली ही आठ गुंठ्याची क्लिअर प्रॉपर्टी आहे. आपल्याला आवडल्यास नक्कीच प्लॉटला व्हिजिट द्या, लवकरात लवकर प्रॉपर्टी खरेदी करा आणि आपल्याला हवा असणारा कोकणाचा आनंद, या कोकणी निसर्गाचा आनंद आपण आपल्या कुटुंबासहित लुटा. धन्यवाद. devrukh ratnagiri येथील प्रॉपर्टीमध्ये आठ गुंठे प्लॉटसहित नवीन टू बी एच के आठशे स्क्वेअर फूट असलेलं हे kokani ghar आहे. मेन राज्य महामार्ग state highway S H one seventy four लगत दीडशे फूट रोड फ्रंटेज या प्लॉटला आपल्याला मिळणार आहे. प्लॉट चौरस आकाराचा असून प्लॉटला संपूर्ण दगडी कंपाऊंड आहे. तसेच या प्लॉटमध्ये आपल्याला विहीर देखील मिळणार आहे. त्याचप्रमाणे वाडी वस्तीमध्ये प्लॉट असल्याकारणाने या ठिकाणी नळपाणी कनेक्शन आपल्याला मिळणार आहे व मुबलक पाण्याची व्यवस्था या प्लॉटला आहे. जमिनीचा स्वतंत्र सातबारा असून स्वतंत्र सरकारी नकाशा देखील आहे. या घराचा असेसमेंट देखील पूर्णपणे क्लिअर आहे. प्लॉट हायवे लगत असल्याने कोणताही व्यवसायसुद्धा सहज करता येईल, जसे काही हॉटेल व्यवसाय आहे किंवा एखादं गॅरेज असेल, सर्व्हिस सेंटर असेल, वॉशिंग रॅम असेल, दुकानगाळे वगैरे अशा प्रकारे आपण छोटे मोठे व्यवसाय देखील या प्लॉटला करू शकता. तसेच वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे जवळजवळ अडीचशे ते तीनशे घरांचं असं मोठं हे गाव आहे. या गावामध्येच असल्याकारणाने या गावातील असणारी जी लोकसंख्या आहे यांचा देखील व्यापारासाठी फायदा होणार आहे. मित्रांनो, राजेंद्र माने इंजिनियर कॉलेज देखील या प्लॉटच्या लगभग एक ते दीड किलोमीटर अंतरावरती आहे. devrukh बाजारपेठ देखील पाच किलोमीटर अंतरावरती या प्लॉटपासून आपल्याला मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त असलेलं हे kokani ghar आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त सत्तावीस लाखामध्ये.
तर मित्रांनो, लवकरात लवकर या प्लॉटला व्हिजिट द्या. प्लॉट आपल्याला नक्की आवडेल. टू बी एच के असलेलं हे कोकणी घर अगदी नवं कोरं करकरीत. आपण या ठिकाणी राहून समोरील असलेल्या फ्रंटेजमध्ये कमर्शियल प्लॉटमध्ये आपण व्यवसाय देखील करू शकता. या प्लॉटसाठी जे कमिशन आहे ते आहे फक्त पन्नास हजार रुपये. मित्रांनो, समोरासमोर मित्रांनो, कशी वाटली आजची प्रॉपर्टी? एकदम डांबरी रोड, हायवे रोडला लगत लागून असलेली ही प्रॉपर्टी आपण पाहतोय. कोकणी कौलारू टू बी एच के असलेलं घर आणि त्याच्याबरोबरची आठ गुंठा जमीन. आपण या प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे फुलं झाडं फळं झाडं लावून छोटंसं एक फार्म हाऊस टाईप आपण बनवू शकतो. तसेच या ठिकाणी हा मेन रोड जो आहे, मुख्य रोड आहे, वाडी वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये असल्यामुळे या ठिकाणी दुकान गाळे असतील किंवा एखादे भाडेतत्वावरती देण्यासाठी जे वेल्डिंगचे वर्कचे गाळे असतील किंवा एखाद्या छोट्याशा ज्या होम कंपनी आहेत, घरगुती ज्या कंपनीचे काम करतात त्यांच्यासाठी आपण गाळे देऊ शकतो. अशा प्रकारे आपण तीन ते चार गाळे फ्रंटला काढून सुद्धा चांगलं उत्पन्न आपण भाडेतत्वावरती देऊन चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. मित्रांनो, ही प्रॉपर्टी आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त सत्तावीस लाखामध्ये, ट्वेंटी सेवन लाख. तरी आपण लवकरात लवकर या प्लॉटला व्हिजिट द्या. माझ्या जो नंबर आहे त्या नंबरवरती माझ्या कॉन्टॅक्ट करा आणि आपली व्हिजिटची डेट फायनल करा. लवकरात लवकर या, प्रॉपर्टी खरेदी करा आणि आपल्याला असणारं कोकणी कौलारू घर आपण इथे येऊन राहू शकता आणि कोकणाचा आनंद लुटूया. चला तर धन्यवाद मित्रांनो. कसे आहात? हसत आहात ना? हसत राहा, निरोगी राहा. धन्यवाद.